बाळा, तू बाहेरच्या जगाशी लढून थकतोस आणि जेव्हा शांततेसाठी घरी येतोस तेव्हा तिथेही तुला अशांतीच मिळते का? घरामध्ये विनाकारण चिडचिड होणे, पती पत्नीमध्ये खटके उडणे, मुलांनी ऐकणं सोडून देणे किंवा रक्ताच्या नात्यांमध्ये दुरावा निर्माण होणे, या गोष्टींमुळे तुझं मन आज खूप विदीर्ण झालंय. तुला प्रश्न पडलाय की स्वामी, मी सगळ्यांचं चांगलं करतो, मग माझ्याच घरात रोजची भांडणं का? तुला वाटतंय की कुणाची तरी वाईट नजर लागलीये किंवा तुझ्या घरातलं सुख कुणीतरी चोरून नेले. अरे वेड्या, घर ही केवळ चार भिंतींची वास्तू नसते, तर ते एक मंदिर असतं. पण जर त्या मंदिरात नकारात्मक ऊर्जा साचली तर तिथे देव असूनही आशीर्वाद मिळत नाही. आज मी तुला तुझ्या घरातील अशांतीचं मुख्य कारण सांगायला आलोय. तुझ्या घरातील कटकटींना फक्त माणसं जबाबदार नाहीत, तर तुझ्या घरातील काही अस्तव्यस्त गोष्टी आणि तुझी मानसिक स्थिती कारणीभूत आहे. नीट ऐक, तुझ्या घराच्या ईशान्य कोपऱ्यात किंवा ज्या ठिकाणी तू देवाची पूजा करतोस तिथे तू काहीतरी असं ठेवलं नाही जे तिथे असायला नको. जुन्या वस्तू, तुटलेले आरसे किंवा न चालणारी घड्याळं ही तुझ्या घरातील प्रगती आणि शांती रोखून धरतात. बाळा, दुसरी गोष्ट म्हणजे तुझ्या घरातील वाणी. तू जेव्हा रागाच्या भरात कोणाला तरी वाईट बोलतोस तेव्हा त्या शब्दांचे पडसाद तुझ्या वास्तूमध्ये उमटतात. रोज सकाळी आणि संध्याकाळी घरात श्री स्वामी समर्थ या मंत्राचा उच्चार होऊ दे. हा मंत्र म्हणजे साक्षात अग्नी आहे, जो तुझ्या घरातील सर्व कलह आणि नकारात्मकता जाळून भस्म करेल. जेव्हा तू शांत राहून फक्त नामस्मरण करतोस तेव्हा तुझ्या घरातील भांडखोर वृत्ती आपोआप मावळू लागते. तुला वाटतंय की समोरचा माणूस बदलत नाहीये? तू स्वतःमध्ये थोडा बदल करून बघ. ज्या दिवशी तू समोरच्याच्या चुकीकडे दुर्लक्ष करून फक्त स्वामींवर विश्वास ठेवशील, त्या दिवशी मी स्वतः त्या माणसाच्या बुद्धीत बदल घडवून आणीन. येत्या गुरुवारपासून तुझ्या घरात एक छोटा बदल कर. संध्याकाळी कापूर जाळून त्याचा धूर पूर्ण घरात फिरव. हा धूर तुझ्या घरातील अदृश्य बाधा आणि नकारात्मक विचार दूर करेल. बाळा, खचून जाऊ नकोस. तुझं घर पुन्हा एकदा आनंदाने हसणार आहे. मुलांचे आणि मोठ्यांचे विचार जुळायला सुरुवात होईल. एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस पासून तुझ्या कौटुंबिक जीवनात खूप मोठे सकारात्मक बदल होणार आहेत. ज्यांनी तुला आज दुखावलंय त्यांना स्वतःच्या चुकीची जाणीव होईल. मी तुझ्या घराभोवती माझ्या आशीर्वादाचं कवच निर्माण केलं आहे. आता तुझ्या घरात भांडण नाही, तर सुसंवाद होईल. जा आता. हा संदेश म्हणजे तुझ्या घरातील शांततेची पहिली पाऊलखूण आहे. हसतमुखाने घरात प्रवेश कर, कारण तुझ्या घरात आता स्वामींचा वास आहे. भीऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. अक्कलकोट निवासी राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय.